स्वच्छतेत देशात पहिला क्रमांक पटकावणारा सिंधुदुर्ग सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन राज्यासाठी एक मॉडेल बनवा असे काम निवड झालेल्या ग्रामपंचायतींनी करावे. त्यासाठी खास निवड केलेल्या 100 ग्रामपंचायतींनी सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन अभियानात आदर्शवत काम करावे असे आवाहन जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत यांनी केले. सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनासाठी जिल्ह्यातील निवडक 100 ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामसेवक व पदाधिकारी यांच्यासाठी आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या.
हागणदारी मुक्त सिंधुदुर्गनंतर जिल्हा परिषदने घनकचरा व्यवस्थापन व सांडपाणी व्यवस्थापन मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी 334 पैकी 100 उपक्रमशील ग्रामपंचायतींची पहिल्या टप्प्यात निवड करण्यात आली आहे. या संदर्भात मार्गदर्शन कार्यशाळा शुक्रवारी संपन्न झाली. जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रेश्मा सावंत, जिल्हाधिकारी उदय चौधरी, मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंह, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, पाटोदा ग्रामपंचायतचे सरपंच भास्कर पेरे पाटील, उपस्थित सरपंच प्रतिनिधी म्हणून हेवाळे ग्रामपंचायतचे सरपंच संदीप देसाई आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि स्वच्छतेचे अग्रणी संत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यशाळेत सुरुवात झाली. यावेळी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा रेश्मा सावंत म्हणाल्या, या कार्यशाळेस निवड झालेल्या ग्रामपंचायतींकडून सांडपाणी व घनकचरामध्ये चांगले काम करण्याची आपली व प्रशासनाची अपेक्षा आहे.
प्रशासनाच्या अपेक्षा ज्या पूर्ण करायच्या आहेत त्या तुमच्याकडनं पूर्ण करून घेण्यासाठी माझे पण प्रयत्न राहतील. मला माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सरपंच किंवा ग्रामसेवकांकडनं बऱ्याच अपेक्षा आहेत. कुठेतरी जिल्ह्याचं नाव प्रत्येक पुरस्कारात प्रथम असावं असं मला वाटतं, तसं आपल्या प्रत्येक सरपंचांना पण वाटतं. सांडपाणी आणि घनकचरा हे आपल्याला काय नवीन किंवा शिकवायची गरज नाही. सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिल्यापासूनच कचरा निर्मूलन किंवा स्वच्छतेच्या बाबतीत अग्रेसर आहे.
या कार्यशाळेसाठी बोलवण्यात आलेले तज्ज्ञ मार्गदर्शक, तांत्रिक सल्लागार मनपा पुणेचे डॉक्टर अमोल उबाळे, प्रायमू पुणे कंपनीचे श्रीमती गौरी ठकार, वेंगुर्ला नगरपंचायतचे CEO Ramdas कोकरे आणि औरंगाबाद पाटोदा गावचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत जिल्हा आरोग्य सभापती प्रितेश राऊळ यांसह जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समिती सदस्य, तालुक्यातील सर्व खाते प्रमुख, विकास अधिकारी, महिला बचत गट, ग्रामसेवक आदी उपस्थित होते. या कार्यशाळेचे प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल बागल यांनी केले. यावेळी आभार प्रदर्शन उपमुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर रणदिवे यांनी केले.
तर एक प्रॉब्लेम तर अशी होती की केंद्र शासनाची काही पॉलिसी यायची होती, राज्य शासनाची पण काही पॉलिसी यायची होती, ते थोडंफार आलेली पण आहे. पण आम्हाला असं वाटलं की जेव्हापर्यंत त्यांचं काही कॉन्क्रीट होत नाही, आम्ही तर आमच्या स्तरावर एक कॉन्क्रीट प्लॅन करून त्याला आता इम्प्लिमेंट करायची सुरुवात केली पाहिजे.
तर म्हणून असा विचार झाला की आपल्या जिल्ह्याचे जे सर्वात ॲक्टिव्ह आणि सर्वात डेडिकेटेड आणि सिन्सिअर म्हणणार मी जे सरपंच आणि ग्रामसेवक आहे किंवा सर्वात ॲक्टिव्ह ग्रामपंचायती आहे, असं 100 लोकांना निवडून, 100 ग्रामपंचायतीला निवडून त्यांची एक वर्कशॉप घ्यायची, त्यांना अगोदर जे काही संकल्पना आहे समजून सांगायची आणि अगोदर या 100 ग्रामपंचायतीमध्ये आपली जे काही स्ट्रॅटेजी आहे ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करायचा. म्हणूनच आज तुम्हाला सर्वांना बोलावलं आहे. तर तुम्ही सर्व सरपंच आणि ग्रामसेवक सर्वात ॲक्टिव्ह सरपंच आणि ग्रामसेवक आहे अशी आमची अपेक्षा आहे.
आपल्या कचऱ्याचं जोपर्यंत आपण वेगळीकरण करत नाही, वेगळ्या वेगळ्या भागामध्ये विभागणी करत नाही, तोपर्यंत आपण कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावू शकत नाही, असं वेंगुर्लाच्या लोकांचं म्हणणं आहे. मग त्यांनी काय केलं ते आपल्या सर्वांना माहीत आहे. दंड लावायला सुरुवात केली, कचराच ऍक्सेप्ट केला नाही, खूप त्या ठिकाणी भांडणं झाले. माझ्याकडे लोक आलेत, प्रोटेस्ट करून आलेत की साहेब असं हे चुकीचं आहे, हे काय तानाशाही चालू आहे, हिटलरशाही चालू आहे, असा कसा टॅक्स लावता येतो का, असं कसं काय करता येतं का. पण आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे. मग ते ट्रॅजेडी ऑफ कॉमन्सचं उदाहरण त्यांनाही दिलं. असं जर असेल, तुम्हाला तुमचं वेंगुर्ला खराब बघायचं आहे का, तर नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर उद्याच्या दिवशी अशी कुठली स्टेप घेतली तर त्या सर्व स्टेप्सला किमान सिओनचा आणि आमचं तरी पाठबळ असेल.